माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तरुण तडफदार प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप युवा प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने मित्र परिवाराच्या वतीने कुमठा नाका येथील कुष्ठरोग वसाहतीमध्ये गरजूंना रॉबिनहुड आर्मीच्या माध्यमातून अन्नदान करण्याचे सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी 100 गरजूंना एक वेळेचे जेवण देण्यात आले. याप्रसंगी बोलताना रॉबिनहुड आर्मीचे हिंदूराव गोरे त्यांनी निरंतर सुरू असलेल्या या उपक्रमाची माहिती दिली. वाढदिवसानिमित्त केलेल्या उपक्रमाबाबत अक्षय अंजिखाने यांनी मित्रपरिवाराचे आभार मानले. कार्यक्रमाचे आयोजक भाजप युवा प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की अनुपदादा मोरे यांचे नेतृत्व एक भाजपच्या सामान्य कार्यकर्ता ते युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्षपदापर्यंत होत असताना संघर्ष व सामान्य तरुणांचे प्रश्न सोडवून तयार झाले असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सामाजिक कार्याला साजेसे उपक्रम घ्यावे याकरिता आज कुष्ठरोग वसाहती येथे अन्नदान करण्याचे ठरवल्याचे प्रतिपादन केले. याप्रसंगी अनुसूचित मोर्चाचे प्रदेश सचिव राजाभाऊ माने, भाजपा प्रदेश निमंत्रित सदस्य सागर रत्नोरे, ओबीसी मोर्चाचे प्रदेश सदस्य यतिराज होनमाने, भाजप युवा शहर सरचिटणीस महेश देवकर, भाजप युवा शहर उपाध्यक्ष अंबादास पामू, सचिव ओमकार होमकर, भाजप युवा दक्षिण पश्चिम मंडलाध्यक्ष डोंगरेश चाबकस्वार, युवा मोर्चा दक्षिण विधानसभा संयोजक विशाल बनसोडे, मध्य मंडलाध्यक्ष रोहन मराठे, विश्वनाथ पॅटी, बंटी क्षीरसागर, विकास धायफुले, विनोद गडगे, अनुप कुलकर्णी आदींसह युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
युवा मोर्चाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय अनुपमदादा मोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे हिंदूराव गोरे सर, त्यांची टीम आणि युवा मोर्चाचे सचिव अक्षय अंजिखाने, त्यानंतर डोंगरेश, आपले यतिराज वनमाने आणि मंडलाध्यक्ष आपले
देवकर साहेब.
देवकर सर, अशा मित्रपर्वाच्या वतीने आज या कुष्ठ वसामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अनुपदादा मोरे यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आज भारतीय जनता युवा मोर्चा व भारतीय जनता पार्टी परिवारासमवेत आज कुष्ठरोग वसाहती येथे आम्ही अन्नदान करून त्यांचा वाढदिवस साजरा करावा व सेवाभाव वृत्तीने हा वाढदिवस साजरा करण्यासाठी रॉबिनहुड आर्मीचे आमचे युवा मोर्चाचे मंडलाध्यक्ष असतील, डोंगरेजी असतील, त्याचबरोबर गोरे सर असतील, यांच्या सहकार्याने आज या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं. आणि आत्ताच हिंदूराव गोरे सरांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीमधील प्रत्येक नेत्याचा वाढदिवस हा होर्डिंग्स असेल किंवा जाहिराती असेल अशा पद्धतीने न साजरा करता एक सेवाभाव वृत्तीने सामाजिक बांधिलकी म्हणून साजरा करण्याचा आमचा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि त्याच पद्धतीने आमच्या अनुपजी मोरे हे देखील एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून युवक म्हणून त्यावेळेस पुढे आले आणि तिथून विद्यार्थी आघाडीपासून आज युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षापर्यंत प्रवास त्यांचा आम्ही पाहिलेला आहे आणि त्यामुळेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा वाढदिवसाप्रित्यर्थ जो कार्यक्रम आहे तो सामाजिक बांधिलकी जपणारा असावा हा आमचा संकल्प असल्या कारणास्तव आम्ही डोंगरेश आणि मोरे सरांना संकल्प करून या ठिकाणी आलोय आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. त्या प्रित्यर्थ मी सर्व युवा मोर्चाचे सहकारी, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व मित्र या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि अशाच पद्धतीने सेवा करण्याची संधी आम्हाला रॉबिनहुड आर्मीने द्यावी ही त्यांना पुन्हा एकदा विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.